सुपरविजन सुरू केलं.
आता मीच विद्यार्थी असं वाटायला लागलं.
नाही, आणि यायला लागले ना
हा, एक एक.
तुम्हाला हे काम करायला आवडते?
खूप आवडतं.
लक्ष ठेवायचं बरं का, दुसरा काय विचारतोय त्याच्या प्रश्नाकडे पण लक्ष ठेवायचं.
तुम्ही या इथं दरवाजावर हे का बरं लावलं?
ते ऍडव्हर्टाईज आहे पार्लरची.
हा, पण हे पडदा लावला दिसतच नाही अशी नाही.
नाही, मध्ये आल्यावर दिसत ना ते पडदा आम्हाला
जेव्हा दरवाजा बंद असतो तेव्हा ते दरवाजा बाहेर जातो, पडदा आतमध्ये येतो ना.
पडदा
म्हणजे बाहेर कळतं आपल्याला इथे आहे पार्लर आहे.
इकडे आहे ना लावलेलं दुसरं, बाहेरून बोर्ड आहे आपल्याला बाहेर.
कॉलेज पूर्ण झालेले आहे. हे काकांचं बी तसंच आहे. शेती पण करता आणि व्यवसाय पण करता. व्यवसाय पण केला ना, व्यवसायामध्ये पण भरपूर पैसे मिळतात.
तुमचे भाऊ आहेत ते?
हो, मावस भाऊ आहे आमचे. आम्ही दोघं मिळून इथं अ, दुकानचं हे काम करतो. सकाळी आठ वाजता येतो आणि रात्री दहा वाजता आम्ही घरी जातो. फक्त जेवायला एक तास जातो. नो रेस्ट, वर्किंग, काम करतो दिवसभर.
एक कटिंगचे किती रुपये घेते तुम्ही?
आम्ही ऐंशी रुपये घेतो, शंभर रुपये घेतो.
ऐंशी.
तुझ्यासारखा एखादा विद्यार्थी आला तर तसेच पैसे द्या सांगतो, जा तुम्ही.
आणि दाढी करायच राहिली कोणाच तर?
पन्नास रुपये.
विचारणार आहे प्रश्न बाकीचे.
विचारा.
बाकीचे विचारा, बाकीचे ना काय हे बघितल्यानंतर आपल्याला काय काय वाटतंय, काय प्रश्न मनात आलेत आपल्या?
काय वाटतं तुम्हाला इथं सलून मध्ये कसं वाटलं तुम्हाला आमच्या? हा, चांगलं आहे ना दुकान? तर तुम्ही इथं केस कापायला या आता तरी. ते महत्वाचं आहे. जाऊ मॅडम.
बरोबर आहे.
आज शिक्षण करता करता व्यवसाय पण केला, काम पण केलं तर चालतं.
दोन्ही करा,
दोन्ही पण करायचं, इमानदारीत करायचं, खोटं बोलायचं नाही आणि अं, एकदम प्रामाणिकपणे काम करायचं कुठलं पण, तर तुम्ही आयुष्यामध्ये एकदम सक्सेसफुल होणार.
शिक्षण करा, व्यवसाय करा.
हे बघा, तुम्ही म्हणता पोलीस व्हायचं, इंजिनियर व्हायचं, बरोबर, डॉक्टर व्हायचं, जर तुम्ही
हा,
ताई काय बोलते ध्यान नाही.
नाही झाले तर मग व्यवसाय कमी असतो का?
हा, म्हणून या गोष्टी इकडे
व्यवसाय पण कमी नाही.
व्यवसायी व्यवसायातून पण तुम्ही भरपूर प्रगती करू.
दाखवायला आणल्या ते. हा.
त्या काकांना विचारा दिवसाला त्यांना
हो,
व्यवसायाला चौदा घंटे लागतं,
काय
हम्म.
व्यवसायाला चौदा घंटे थांबावं लागतं,
राबावं लागतं.
आणि ड्युटीला आठ घंटे.
आठ घंटे थांबावं लागतं.
नाही कष्ट नाही नाही पण मग कष्ट जरी असलं तर स्वतःच हे आहे
हो
हा, असं
त्याच्यामध्ये.
हो हो
दोन्ही दोन्ही पण हे करायचं
नाही, ह्या गोष्टी त्यांच्या मनात खरं बिंबवायला हवं. काय होतं
बर
काय की नाही,
नोकरीच्या मागे पळताय सगळे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
नाही, चांगलं आहे, तुम्ही
नाही, नाराज होऊन जातात मुलं, नंतर
हा हा.
राबवताय ना हे.
नाराज होऊन जातात ना.
मी तो म्हणतो सगळ्या शाळेत मी करायला पाहिजे, एखाद्या
त्यांच्या लक्षात येतं थोडं
नाही बोल.
औद्योगिक वसाहत मध्ये नेऊन मुलांना दाखवून नाही का?
हा नाही, आमचा तो प्रयोगच आहे, तो वर्षभराचा आहे ना, हा.
थोडं वेगळं काहीतरी बस.
करा ना, करा वेगवेगळं थोडस.
हो, स- वेगवेगळं.
मुलांना काय आहे, प्रेरणा येतात नवीन बुद्धीला.
म्हणजे आम्ही प्रिंटिंग प्रेस पासून सुरू केलंय, सगळं दाखवतोय त्यात.
हो. हा, नाही नाही, कराल आता.
अभ्यास कसा चालू आहे?
सगळे येऊ द्या ताईंच, ताई पण आले पाहिजे हा बोलताना.
सगळे येते.
तर आता तुम्हाला बिझनेसची माहिती पाहिजे, बरोबर? हा, त्याच्यावर प्रोजेक्ट आहे का तुमचा? मोठं होऊन काय काय करायचंय तुम्हाला? मोठं झाल्यावर काय बिझनेस करायचंय?
ऑफिसर, इंजिनियर, डॉक्टर.
ऑफिसर व्हायचंय, डॉक्टर. बरं, तुम्हाला माहिती का हे डॉक्टर, इंजिनियर, वकील, हे जे प्रोफेसर, बिझनेसमन होता, हे लगेच होता का? त्याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला? खूप अभ्यास करावा लागतं, बारीक बारीक गोष्टीतून जावं लागतं, बरोबर आहे की नाही? त्याच्यासाठी आधी खूप शिक्षण घ्यायचं. हा, शिक्षण घेतलं की आपल्याला थोडी बुद्धीला चालना मिळते, बुद्धीत आपल्याला विकास होतो, मग आपण पुढं प्रगती करू शकतो, बरोबर आहे का नाही? आता मी जेव्हा दुकान टाकलं तेव्हा अगदी छोट्याशा आरशावर पार्लर चालू केलं होतं, एकदम छोटं घरातल्या घरात, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर आपल्याला लगेच प्रगती होती का? त्याच्यातून बरेच आपल्याला संघर्षातून जावं लागतं, छोटे छोटे अडथळे येतात, काही वेळेला धंदा होतो, काही वेळेला होत नाही. तसं हिंमत धरावं लागते, मग करावं लागतं, बरोबर आहे का नाही? मग त्यासाठी तुम्हाला आता मार्क कमी पडले म्हणून चांगला अभ्यास करावा लागेल. हा, मग पुढच्या वर्गात.